नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये. आज आम्ही चाललेलो आहे, कुठे चाललोय सोना? कुठे चाललोय सांग की. पंढरपूर. श्रेया वहिनीला घालवायला, तेजूदाजीला घालवायला पंढरपूरला चाललेलो आहे. गँग सगळी आमची. तर तुम्हाला आम्ही सगळं पुढं दाखवतो. आम्हाला CNG एक टाकावं लागेल गाडीत आणि जाणार आहे. आमची एवढी टीम आहे. आता इकडं मागं बी बसली आहे. गाड्या खाली बस. तर दाखवतो मित्रांनो सगळं तुम्हाला. चाललोय आम्ही पंढरपूरला. बघा दाद्या काय करतोय माहितीये का? बायकोची ओढणी घेऊन नाचतोय बेन. ही दाद्या श्री बायको करायची, दाद्या बायको करायची ना श्री तुला? होय ना? हा म्हणला करायची का? का करायची म्हणला?
घालून बसले का बाबा फोटो काढते.
<laughs> आता आलो की श्रेया वहिनीच्या घराच्या जवळ. किती राहिलंय ना आता? जवळ राहिलंय हे काय 4-5 किलोमीटर, किती 2 किलोमीटर.
पंढरपूर आहे पप्पा, पंढरपूर आहे.
हा हो
आले तुंगत. मला माहिती आहे, मला माहिती आहे.
माहिती का? बर, त्याच्या आलं का गाव तुझं तेजस?
आलं की.
शिरा शिराला तेजसला सोडायला आलेला आमची टीम सगळी घेऊन आता आम्ही परत जाणार आहे.
ही दोघं दिसत नाही ती पप्पा, ही दोघं दिसत नाही.
दिसले ते घे काय दाखवतोय त्यांना. आलं आलं गाव त्यांचं. मित्रांनो यांना इथं सोडणार आम्ही आता. मी श्रेया वहिनीला आणि तेजूदाजीला घालून आलोय, पण दुद्धू जरा रडायला लागला. दुद्धूला तोंड बारीक केलंय. दुद्धू दुद्धू काय झालं बाळा? हम्म <laughs> बाबा काय झालंय रे? हम्म बोल बोल दोन शब्द तो.
कुछ म्हणून बसलाय, कुछ म्हणून बसलाय.
हम्म होय बर.
बोल की दाद्या.
हम्म काय झालं बाबड्या? आणायचं का त्यांना माघारी?
हा. You you
तर मित्रांनो <laughs> अशा प्रकारे आम्ही परत चाललेलो आहे त्यांना सोडून घरी.
you you.
हे पुणे सोलापूर नाही, सॉरी, काय सोलापूरला जाणारा हा रोड आहे पंढरपूरवरनं. एकदम एक्सप्रेस आहे, चांगला रोड आहे. नंतर मग 2-4 दिवसांनी अजून आती येते माघारी. हा हो, हा इथे नंतर मग काय नसतं, परत अजून एकदा तिला आणायला येऊ आपण.
पप्पा, नाहीतर पप्पा, नाहीतर ही घरी गेल्यावर रडायचं.
नसतो रडत, त्याला समजतं सगळं का नाही रे बाबू? हा काय म्हणला?
मला इथं दुखायला लागलंय.
कशाने?
काय माहिती.
होय का? बरं बरं, हे पाणी दे प्या बाबूला.